नवरात्रीमध्ये ना आवर्जून आपल्या कुलदेवीच्या मंत्राचा जप करायला सांगितला जातो. त्यामुळे संपूर्ण कुळाचं रक्षण होतं आणि घरातल्या सगळ्यांचीच प्रगती होते. पण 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 कुलदेवीच माहीत नसेल तर काय करायचं, हा मोठा प्रश्न आहे. त्याचं उत्तर अगदी साधं सोपं आहे. कुलदेवता ठाऊक नसेल तर एका मंत्राचा जप करावा. तो मंत्र असा आहे, श्री कुलदेवताये नमः. मंत्र पुन्हा एकदा, श्री कुलदेवताये नमः. या मंत्राचा नियमित जप केल्यास, श्रद्धेने जप केल्यास कुलदेवतेचं नाव सांगणारं कोणीतरी नक्कीच भेटतं किंवा कुलदेवतेसंबंधी माहिती मिळते, असा अनुभव अनेक साधकांनी घेतलेला आहे. श्री कुलदेवताये नमः हा जप देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्याने कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडेसे लांबवावे, श्री कुलदेवताये नमः. त्यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा आपल्याला लाभ होतो. या संदर्भात तुम्हाला सविस्तर माहिती हवी असेल, त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीचा मंत्र नक्की काय आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर लोकमत भक्ती चॅनलवर या संदर्भातला संपूर्ण व्हिडिओ आहे, तो नक्की बघा. आई जगदंबेचा उदो उदो.